चला पुस्तक आमच्याकडे.
शाबास शाबास. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज राजाभाऊ
अकरा हजार रुपये. त्याचप्रमाणे संदीप दादा कोंद्रे यांच्यातर्फे अकरा हजार रुपये, रवी दादा कोंद्रे यांच्यातर्फे दहा हजार रुपये, त्याचप्रमाणे सोमनाथ आप्पा शिंदे यांच्यातर्फे दोन हजार रुपये,
मागे श्रीकांत गायकवाड यांनी सुद्धा सत्काराला खाली या.
त्याचप्रमाणे संदीप दादा लोणकर यांच्यातर्फे अडीच हजार रुपये, अशोक भाऊ पठारे यांच्यातर्फे एक हजार रुपये, विनायक नाना गायकवाड यांच्यातर्फे एक हजार रुपये, रमेश काका कोंद्रे यांच्यातर्फे पाच हजार रुपये,
बेचाळीस हजार रुपये झाले.
युवराज गायकवाड आणि संतोष पाखरे या दोघांकडून पाचशे एक पाचशे.
त्रेचाळीस हजार.
आबा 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 बोल.
शिवसंकेत मित्रमंडळ यांच्याकडून एक हजार चव्वेचाळीस.
Hello hello hello.
बोला बोला.
श्रीकांत नाना गायकवाड यांच्यातर्फे अकरा हजार रुपये.
चोपन्न.
चोपन्न हजार रुपये.
चला पुढच्या कुस्तींचे पैलवान धनाजी.
श्री क्षेत्रपाल का या ठिकाणी उपस्थित झाला, तुमचं खरंच ग्रामस्थांतर्फे
हो, समीर शेख विजय, इकडं मंगेश माने विजय.
हार्दिक असं अभिनंदन.
वा वा वा.